नमस्कार मंडळी, रामराम. कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी. बघूयात दुपारनंतरचे कांदा बाजारभाव.
छत्तीस, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीस, सव्वा छत्तीस रुपये. काय करू साई? साडे छत्तीस, साडे छत्तीस, पावणे सदोतीस, पावणे सदोतीस, सदोतीस, सदोतीस रुपये आपली एस बी गाडी. बर चला पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, अडोतीस, सव्वा अडोतीस, साडे अडोतीस, साडे अडोतीस रुपये, साडे अडोतीस, साडे अडोतीस, साडे अडोतीस, एकोणचाळीस, एकोणचाळीस रुपये.
चारशे त्रेसष्ट लागे.
अरे राजू माल भारी, राजू माल भारी. हा म्हणू का? बर चला अडोतीस, साडे अडोतीस, साडे अडोतीस रुपये, साडे अडोतीस, साडे अडोतीस, साडे अडोतीस, साडे अडोतीस, साडे अडोतीस, पंचावन्न, अडोतीस पंचावन्न, अडोतीस पंचावन्न, अडोतीस पंचावन्न, साठ, एकोणचाळीस, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस, अडोतीस साठ यांची होती मोरे पाटलाची.
साडे अडतीस.
हा कोणते? बर साठ पंच्याहत्तर, बर पंच्याहत्तर, अडोतीस पंच्याहत्तर, बर ऐंशी यांची, अडोतीस ऐंशी, अडोतीस ऐंशी झाली. तुरपोर एको एकोणचाळीस, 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 एकोणचाळीस रुपये. हा पाच, एकोणचाळीस पाच रुपये आपले एम टीव्ही.
चारशे एकसष्ट जागे मांडा सदोतीस.
बर चला सदोतीस, सव्वा सदोतीस, साडे सदोतीस, साडे सदोतीस, साडे सदोतीस, साडे सदोतीस, साडे सदोतीस, साडे सदोतीस रुपये, पावणे अडोतीस, पावणे अडोतीस, ऐंशी, हा ऐंशी झाली तिकडं, अडोतीस ऐंशी झाली, हा सदोतीस ऐंशी आली, सदोतीस ऐंशी म्हण एकोण, हा बरं अडोतीस, बरं अडोतीस करून, बरं पंच्याऐंशी, सदोतीस पंच्याऐंशी, सदोतीस पंच्याऐंशी, हा सदोतीस पंच्याऐंशी रुपये आपले एम टीव्ही.
चारशे एकोणसाठ ला पाच घे.
बर चला तीन हजार पस्तीस, छत्तीस, छत्तीस, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, सदोतीस, सव्वा सदोतीस, साडे सदोतीस, अडोतीस, अडोतीस रुपये, अडोतीस, अडोतीसशे रुपये, तीस, अडोतीस, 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 पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, पन्नास, अडोतीस पन्नास, अडोतीसशे पन्नास रुपये, अडोतीसशे पन्नास, अडोतीस पन्नास, पंचावन्न, अडोतीस पंचावन्न, अडोतीस पंचावन्न, अडोतीस पंच्याहत्तर, अडो ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, अड एकोणचाळीस, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस, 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 एकोणचाळीस पाच, दहा, एकोणचाळीस दहा, एकोणचाळीस दहा, एकोणचाळीस दहा, एकोणचाळीस दहा रुपये, एकोणचाळीस दहा, काय करू?
दहा पंचावन्न ऐंशी नव्वद. तुमको बोलले काय का?
एकोणचाळीस दहा, एकोणचाळीस दहा रुपये एस बी.
हे पाचशे सात ला नऊ घे.
बर चला पस्तीस, छत्तीस, अडतीस, एकोणचाळीस, एकोणचाळीस रुपये एम टीव्ही.
पाचशे आठ ला चौदा घे. आणि एकोणचाळीस.
बर चला अडोतीस, एकोणचाळीस, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस, पंचवीस, पन्नास, एकोणचाळीस पन्नास, हा एकोणचाळीस पन्नास, एकोणचाळीस पन्नास रुपये, एकोणचाळीस पन्नास, एकोणचाळीस पन्नास, म्हण एकोणचाळीस पन्नास, म्हण एकोणचाळीस पन्नास, एकोणचाळीस पन्नास, एकोणचाळीस पन्नास,
अक्षय मालवर
पंचावन्न पंच्याहत्तर एकोणचाळीस पंच्याहत्तर म्हण एकोणचाळीस पंच्याहत्तर
पंच्याहत्तर.
त्यांनाच ऑर्डर त्यांची बी.
एकोणचाळीस पंच्याहत्तर एकोणचाळीस पंच्याहत्तर रुपये एकोणचाळीस पंच्याहत्तर इकडे एकोणचाळीस पंच्याहत्तर एकोणचाळीस पंच्याहत्तर चार हजार चार हजार रुपये चार हजार रुपये चार हजार रुपये एम टीव्ही
आहे पण भाऊ भाऊ अक्षय भाऊ हे पण हा.
ए चार हजार रुपये एम टीव्ही कर.
हे पण पाचशे नऊला चौदा.
ए चल पुन्हा कर.
होते गोळी.
चारशे बावन्न बारा घे.
ए चल बर चला पस्तीस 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 सव्वा पस्तीस सव्वा पस्तीस सव्वा पस्तीस सव्वा पस्तीस साडे पस्तीस साडे हा पंचावन्न पस्तीस पंचावन्न पस्तीसशे पंचावन्न रुपये गुरुकर गुरुवा.
चारशे बावन्न बारा. चारशे चौपन्न बारा घे.
बर चला पस्तीस छत्तीस सदोतीस सदोतीस रुपये सदोतीस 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 पस्तीस छत्तीस सव्वा छत्तीस साडे छत्तीस साडे छत्तीस रुपये साडे छत्तीस रुपये साडे छत्तीस साडे छत्तीस छत्तीस पन्नास छत्तीसशे पन्नास छत्तीस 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 छत्तीसशे छत्तीसशे रुपये छत्तीसशे रुपये गुरुकर गुरुवा.
तीस पन्नास घे. पन्नास पस्तीस पन्नास. बोलो ना. हा माना ना. नाही नाही मरतात नाही.
ऐकत जा ना एक ऐकत जा ना.
चारशे पंचावन्न चौदा घ्या मालक. चारशे पंचावन्न.
बर चला पस्तीस तेहतीस चौतीस पस्तीस पस्तीस सव्वा साडे पस्तीस छत्तीस छत्तीस रुपये छत्तीस छत्तीसशे छत्तीसशे रुपये छत्तीसशे रुपये छत्तीस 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 रुपये छत्तीस छत्तीसशे रुपये छत्तीसशे रुपये छत्तीसशे रुपये.
पस्तीस.
बर चला पस्तीस सव्वा साडे पस्तीस साडे पस्तीस रुपये पावणे छत्तीस पावणे छत्तीस पावणे छत्तीस रुपये पावणे छत्तीस रुपये पावणे छत्तीस हा छत्तीस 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 पाच छत्तीसशे पाच रुपये दहा रुपये पंधरा रुपये पंचवीस रुपये छत्तीस पंचवीस छत्तीसशे पंचवीस छत्तीसशे पंचवीस छत्तीसशे पंचवीस रुपये छत्तीसशे पंचवीस तीस छत्तीस तीस पस्तीस छत्तीस पस्तीस चाळीस पन्नास छत्तीस पन्नास पंचावन्न साठ छत्तीसशे साठ रुपये एस एस करे.
बाळू शेठ. ब्याऐंशी ला दहा घे.
बर चला पस्तीस छत्तीस छत्तीस सव्वा छत्तीस साडे छत्तीस आणि सदोतीस. बर चला पस्तीस छत्तीस छत्तीस रुपये छत्तीस छत्तीसशे रुपये छत्तीस चालते आपल्याला. बर चला पस्तीस छत्तीस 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 पस्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये पस्तीस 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 रुपये पस्तीस पस्तीस सव्वा पस्तीस बर पस्तीस पस्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये हा पस्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये पीटीसी
अहो घ्या ना.
नाही नाही मी नाही घेत.
नाही ए पस्तीस रुपये शंभर चालतंय का आपल्याला?
एक गोणी काढून द्या ना त्यांना लागलं ते मोठी.
कोणती बर चला तीस तीस चौतीस चौतीस पस्तीस पस्तीस रुपये पस्तीस पस्तीस रुपये. बर चला चौतीसशे चौतीसशे रुपये चौतीस चौतीस रुपये चौतीस चौतीसशे रुपये चौतीसशे रुपये चौतीसशे रुपये चौतीस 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 चौतीसशे रुपये सही करे.
हे चालू आहे बाई. चांगलं आहे, चालेल ना. नाही धरून येते.
बर चला चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस सदोतीस रुपये सदोतीस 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 सव्वा सदोतीस सव्वा साडे सदोतीस साडे सदोतीस पावणे अडोतीस पावणे अडोतीस रुपये पावणे अडोतीस पावणे अडोतीस पावणे अडोतीस रुपये एस बी बर चला पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस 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 रुपये अडोतीस अडोतीस रुपये सव्वा अडोतीस सव्वा अडोतीस सव्वा अडोतीस साडे अडोतीस पावणे एकोणचाळीस पावणे एकोणचाळीस रुपये पावणे एकोणचाळीस रुपये एस एस करे.
त्र्याऐंशी ला दहा घे. त्र्याऐंशी ला दहा. पस्तीस पन्नास. पस्तीस पन्नास आहे ते. पस्तीस पन्नास. त्रेचाळीस तेरा घे. पाचशे ला येऊ घे पाचशे.
बर चला सदोतीस अडोतीस अडोतीस साडे अडोतीस एकोणचाळीस एकोणचाळीस रुपये एकोणचाळीस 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 रुपये एम टी व्ही.
पाचशे नऊ. पाचशे एक ला घे पंधरा.
बर चला पस्तीस छत्तीस सदोतीस सदोतीस रुपये सदोतीस सदोतीस सव्वा सदोतीस साडे सदोतीस साडे सदोतीस साडे सदोतीस साडे सदोतीस साडे सदोतीस झाले साडे सदोतीस साडे सदोतीस साडे सदोतीस साडे सदोतीस रुपये साडे सदोतीस साडे सदोतीस देऊ का?
ओ हे कुठे गेले? ओ मोहसिन भाई. पाचशे एक.
एस केस करे.
चारशे पस्तीस ला सोळा घे.
बर चला पस्तीस छत्तीस छत्तीस सदोतीस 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 सव्वा सदोतीस सव्वा सदोतीस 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 रुपये गुरु.
माल भारी. लय मागली कोणी चारशे एकतीस ला चौदा घे.
बर चला छत्तीस सदोतीस सदोतीस सव्वा सदोतीस साडे सदोतीस साडे सदोतीस साडे सदोतीस लालू तोड साडे सदोतीस रुपये साडे पावणे अडोतीस पावणे अडोतीस पावणे अडोतीस पावणे अडोतीस पावणे अडोतीस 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 सव्वा अडोतीस सव्वा अडोतीस सव्वा अडो साडे अडोतीस साडे अडोतीस रुपये साडे अडोतीस रुपये एस बी.
जायचे कुठे? माल भारी देऊ. पंच्याऐंशी ला
साडे अडतीस किसका है?
S B S B S करे भाऊ चल. पंच्याऐंशी ला पंधरा घे.
बर चला पस्तीस छत्तीस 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 सव्वा छत्तीस सव्वा छत्तीस सव्वा छत्तीस सव्वा छत्तीस रुपये सव्वा छत्तीस रुपये पीटीसी.
अठ्ठ्याऐंशी ला दहा घ्या.
बर चला छत्तीस सदोतीस सदोतीस सव्वा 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 सदोतीस.
एकच नंबर माल आहे बरं का.
बर चला अडोतीस अडोतीस सव्वा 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 अडोतीस मालभारी सव्वा अडोतीस रुपये सव्वा अडोतीस रुपये मालभारी मालभारी सव्वा अडोतीस सव्वा अडोतीस. हा पाहून घ्या ना पाहून घ्या ना शेवटी पाहून घ्या ना.
माल भारी.
बर चला सदोतीस साडे सदोतीस साडे सदोतीस साडे सदोतीस साडे सदोतीस साडे सदोतीस साडे सदोतीस रुपये सदोतीस पन्नास सदोतीसशे पन्नास रुपये सदोतीसशे पन्नास रुपये विशाल करे.
हे मांडे.
ए, नको.
हा काय आलं?
ती मागे पाहिजे तू.
अहो, माल येतो.
अहो पण काय कांदे ना राव.
अहो माल आहे माल येतो माल येते.
कांदे पण त्याला काही आहे ना.
हा.